नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, माधुरीज कुकिंग अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी मस्त मऊ लुसलुशीत खायला अतिशय भन्नाट लागणारा रेस्टॉरंट स्टाईल रेशमी पराठा बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा रेशमी पराठा नक्कीच आवडेल आणि हा तुम्ही कुठलीही भाजी, चटणी किंवा अगदी लोणच्यासोबत देखील खाऊ शकता. तर जास्ती वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा रेशमी पराठा बनवताना आपण मैद्याचा वापर कुठेही केलेला नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी साधारणपणे चार बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण त्याला किसणीच्या साहाय्याने ह्या पद्धतीने किसून घेणार आहोत. तुम्ही मॅशरच्या साहाय्याने मॅश देखील करू शकता, पण किसून घेतल्यानंतर यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही आणि आपल्याला तेवढी काळजी घ्यायची आहे की यामध्ये कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. तर याआधी तुम्ही रेशमी पराठा कधी बनवला आहे का आणि बनवला आहे तर त्यासाठी तुम्ही कुठल्या पिठाचा वापर केलेला आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर सध्या रेशमी पराठा हा खूप जास्त ट्रेंडिंग चाललेला आहे. आता ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, थोडंसं अख्खं जिरं घालायचं, चिली फ्लेक्स घालायचे आहे. मला थोडेसे कमी वाटत आहेत त्यामुळे मी अजून थोडे चिली फ्लेक्स ह्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि आता ह्या बटाट्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपण गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घालून घेणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण खूप जास्त हेल्थ कॉन्शियस असतात, शक्यतोवर खाण्यामध्ये मैद्याचा वापर टाळतात, तर त्यासाठी आपण गव्हाचंच पीठ इथे वापरत आहोत. तर ह्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं बसेल तेवढं घालून घ्यायचं आहे आणि याचा आपण एक गोळा मळून घेणार आहोत. तर अतिशय भन्नाट अशी रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, दुपारच्या जेवणासाठी किंवा अगदी रात्रीच्या जेवणासाठी देखील हा रेशमी पराठा बनवू शकता. नावाप्रमाणेच हा अगदी मऊ लुसलुशीत होतो, म्हणूनच कदाचित याला रेशमी पराठा असं म्हणत असतील. तर ह्या पद्धतीने याचा आता आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. थोडंसं तेल घालून आता याला मऊसर करून घ्यायचं आहे, ज्याला आपण ग्रीस करून घ्यायचं आहे असं देखील म्हणू शकतो. ह्या भिजवलेल्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे.
अगदी तुम्ही प्रवासामध्ये देखील हा रेशमी पराठा बनवून घेऊ शकता, कारण यामध्ये पाण्याचा वापर आपण कुठेही केलेला नाही आहे. आता दहा मिनिट याला रेस्ट करायला ठेवलं होतं. आता याचे असे छोटे छोटे गोळे आपण बनवून घेणार आहोत. त्याआधी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याला थोडंसं मऊ करायचं आणि पुरीपेक्षा थोडासा मोठा गोळा आपण बनवून घेणार आहोत आणि मग याचे रेशमी पराठे आपण बनवणार आहोत. तर याला थोडंसं तेल लावूनच घ्यायचं आहे, कारण बटाटा तसाही खूप चिकट असतो. तुम्ही जर तेल लावलं नाही तर पोळपाटाला किंवा आपल्या हाताला हे पीठ चिटकून बसू शकतं. तर हार्डली दहा मिनिटामध्ये तुम्ही भरपूर असे पराठे बनवू शकता, खूप झटपट होतात. आता ह्याला थोडंसं मी परत एकदा मऊ करते आणि आता थोडंसं पीठ लावून याला आपण लाटून घेणार आहोत. तर अगदी छोटा गोळा आहे, खूप मोठा गोळा घेण्याची अजिबात गरज नाही आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं पातळसर याला आपण लाटून घेणार आहे. ह्याला जाड अजिबात ठेवायचं नाही. हा पराठा तुम्ही जेवढा पातळ कराल तेवढा खायला खूप छान लागतो. तर गव्हाचंच पीठ आपण इथे लावण्यासाठी देखील वापरलेलं आहे. ह्या पद्धतीने याला एकदम पातळ मी लाटून घेते. दुसरीकडे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आज तर मी पनीर आणि रेशमी पराठा बनवलेला आहे. तुम्हाला जर पनीर बनवायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही दुसरं काहीही बनवू शकता, पण पनीरसोबत तर हा रेशमी पराठा खायला अतिशय मस्त लागतो. तर तुम्ही बघू शकता मी याला किती पातळ लाटून घेतलेलं आहे ते. तर तुम्ही देखील जेवढं शक्य असेल तेवढं पातळ लाटून घ्या. तर मी तुम्हाला याचा थिकनेस देखील दाखवणार आहे की मी किती पातळ लाटून घेतला आहे ते. आता तवा छान गरम झाला आहे. मी याला आता मस्तपैकी भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही आहे, मध्यम आचेवरच याला भाजून घ्यायचं आहे. तर तेल किंवा तूप किंवा बटर तुम्ही कशाचाही वापर करू शकता. तर मी इथे तुपाचा वापर करते. तूप लावल्यामुळे कुठल्याही पराठ्याला खूप छान चव येते आणि तसंही मुलं तूप खायला खूप कंटाळा करतात, तर ह्या माध्यमातून आपण मुलांना तूप खाऊ घालू शकतो. आता याला परत एकदा असं उलटवून घ्यायचं आणि परत दुसऱ्या साईडने देखील तूप लावून भाजून घ्यायचं आहे. तर जसं आपण पोळी किंवा पराठा भाजतो सेम त्याच पद्धतीने याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर दोन्ही साईडनी बदललेला आहे आणि बऱ्यापैकी हा पराठा आपला भाजून तयार झालेला आहे. तर दिसायला जेवढा छान दिसतोय खायला देखील तेवढाच मस्त लागतो. आता याला पनीरच्या भाजीसोबत मी मस्त सर्व करून घेतलेला आहे. तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर ती देखील चॅनलवर अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.